मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय आहे लोकप्रतिनिधी विरुद्ध लोकप्रतिनिधी, म्हणजे सरपंच विरुद्ध आमदार. दोन्ही लोकप्रतिनिधी आहेत. आमदार आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, लाखो मतदारांचं, तर सरपंच आपल्या गाव स्तरावर पाच हजार, दोन हजार, चार हजार, दहा हजार, पंधरा हजार लोकांचं लोकप्रतिनिधित्व करतात. मतदारसंघाचा आमदार हा मतदारसंघासाठी मोठा आहे, लोकप्रतिनिधी आहे. त्याच तोडीने गावचा सरपंच हा गावच्यासाठी आहे, प्रथम पुरुष आहे. कुठलंही गाव जर विचारात घेतलं किंवा कुठलाही मतदारसंघ विचारात घेतला तर त्यावेळेस त्या मतदारसंघाचे आमदार कोण हा विचारला जाते प्रश्न, किंवा इथून सुरुवात होते. तर दुसरीकडे एखाद्या गाव तर त्या गावाचा सरपंच कोण इथून सुरुवात होते. त्यामुळे या दोन्ही व्यक्तींना त्या मतदारसंघाचे प्रथम पुरुष तर इकडे गावाचा प्रथम पुरुष असं म्हणून प्रथम पुरुष, आणि या प्रथम पुरुषाला राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये, प्रशासनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, हे कुणीही टाळू शकत नाही. मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हटल्याबरोबर शेकडो गावे त्यांच्या कव्ह्यात येतात, कक्षेत येतात आणि या सर्व गावाखेड्यांचा, शहरांचा विकास करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे शासनाची तिजोरी असते आणि त्या तिजोरीतून आपल्या परिसरासाठी काय मिळवता येईल, विकास कामे माझ्या परिसरातील आपल्या परिसरात कशी करता येतील, यासाठी ते विधानसभेमध्ये मागणी करतात आणि विधानसभेमध्ये त्या विषयावर सखोल चर्चा होऊन तशा पद्धतीचे प्रस्ताव मागवल्या जाऊन त्या प्रस्तावानुसार निधीचं वितरण आमदारांना होते, खासदारांना होते. आपण आमदारापुरता हा विषय पाहू. असे झालेलं वितरण नंतर संबंधित आमदार त्या त्या गावातील विकास कामानुसार, प्रस्तावानुसार, मागणीनुसार त्या त्या गावामध्ये देतात आणि मिळालाच जर वेळ तर ही विकास कामांची उद्घाटनं, लोकार्पणं वगैरे करण्यासाठी म्हणून हे लोकप्रतिनिधी स्वतः जातात. अशाच पद्धतीचा एक कार्यक्रम काल म्हणजे तीन दिवसापूर्वी वरवट बकाल गावामध्ये झाला. या गावच्या लेंडी नदीवर साडेपाच कोटी रुपये किमतीचं एक पूल कम बंधारा मृदसंधारण विभागाने मंजूर केला आणि या मृदसंधारण विभागाने मंजूर केलेल्या या कामाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी भूमिपूजन झालं की ज्या कार्यक्रमाला जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि त्या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे उभयता उपस्थित होते. या उभय नेत्यांच्या हस्ते कुदळ मारून त्या साडेपाच कोटी रुपये किमतीच्या पूल कम बंधाऱ्याचं भूमिपूजन त्या दिवशी झालं. आता साहजिक आहे, आपल्या आमदारांनी एवढा मोठा निधी किंवा एवढ्या मोठ्या निधीचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन केल्यानंतर भूमिपूजन झालं, उद्घाटन झालं, त्यानंतर थोडासा आदर सत्कार आदरातिथ्य करणं हे गावकऱ्यांचं कर्तव्यच आहे. आणि इथं तर मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येक गावात आहेत, मोठ्या संख्येनं आहेत, पदाधिकारी आहेत. त्यामुळे आपले आमदार आपले लोकप्रतिनिधी आपल्या गावात आल्यानंतर त्यांचं आदरातिथ्य करणं हे त्यांचं ते कर्तव्य समजून त्यांनी एक छोटेखानी कार्यक्रम घेतला. कार्यक्रम घेतला, कार्यक्रमामध्ये सत्कार झाले, अनेकांची भाषणे झाली आणि याच भाषणामध्ये याच कार्यक्रमामध्ये स्थानिक सरपंचांना सुद्धा आयोजकांनी आपलं मत किंवा आपलं विचार मांडण्याची संधी दिली. आता विचार मांडण्याची संधी देणं किंवा विचार मागण्यासाठी माईकवर जाऊन बोलणं हे तर लोकप्रतिनिधीचं कर्तव्यच आहे, कारण ते तेच बोलू शकतात, तेच त्यांच्या समाजात सांगू शकतात, एकमेकांना समोरासमोर सांगू शकतात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सांगू शकतात, फोनवरून सांगू शकतात. या ठिकाणी झालेला परिचय किंवा हा प्रसंग की स्थानिक सरपंच प्रतिभाताई इंगळे यांनी आपलं मत मांडताना एक दोन गोष्टी त्यांच्या कार्यकाळात ज्या काही मतदारसंघाच्या आमदारांनी जो निधी या गावासाठी दिला त्या निधीची जी काही भूमिपूजन किंवा काही कामं झाली, लोकार्पण झाली, त्या लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रमाला सरपंचांना टाळल्या गेलं अशी खंत इथली येथील सरपंच प्रतिभाताई इंगळे यांच्या मनात आहे आणि ते काही अंशी खरीसुद्धा आहे खरीसुद्धा आहे. त्यामुळे अनायसे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार आणि खासदार आणि तमाम सर्व गावकरी एकत्र आले असल्यामुळे त्यांनी आपली खंत सरपंच या नात्याने तिथं व्यक्त केली. खंत व्यक्त केली. त्या खंतेमधून त्यांनी सांगता सांगता सांगितलं की मी मागासवर्गीय दलित समाजाची सरपंच आहे, त्यामुळे मला टाळल्या जाते काय?
असं बोलल्याबरोबर हे त्यांचं वक्तव्य सरपंचाचं हे निश्चित आमदारांच्या त्याच क्षणी जिव्हारी लागलं. कारण तब्बल पंधरा वीस वर्षापासून लोक या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व किंवा आमदारकी करणाऱ्या आमदारांना हा शब्द अत्यंत जिव्हारी लागला. कारण अशा पद्धतीचे कोणताही जातपात त्यांच्याकडून झाला नाही असं ते त्यांच्या भाषणातूनही सांगितलं आणि झालेला नाही इतरसुद्धा जाणतात. मग असं असताना या ठिकाणच्या महिला सरपंचाला झालेल्या ज्या काही विकास कामं आणि जे काही लोकार्पण सोहळे झाले त्यामधून वगळल्या गेलं. मंडळी, एक प्रोटोकॉल आहे की ज्या भागामध्ये आमदार मतदारसंघाचे कोणी असो, पण त्या आमदारांनी आणलेला निधी ज्या गावामध्ये ज्या ठिकाणी जर द्यायचा असले तर त्या स्थानिक लोकप्रतिनिधीला विश्वासात घ्यावं लागते आणि ते त्या ठिकाणी जे काही शिला लावत असतील, बोर्ड लावत असतील, फलक लावत असतील, त्यावर ते कोणत्या योजनेचं काम आहे, किती रुपये किमतीचं काम आहे, किती कालावधीमध्ये पूर्ण होणार आहे, या कालावधीमध्ये त्या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत, कोण होते, या म कालावधीत त्या गावची सरपंच, गावचा सरपंच कोण आहे, कोण होते, अशी इस्तंभूत अशी माहिती महाराष्ट्र शासनाच्या ठरल्याप्रमाणे किंवा जो काही त्याचा ढाचा आहे त्या पद्धतीनं त्या बोर्डावर लिहिल्या जाते. हे हा नियमातला विषय आहे. परंतु हे सर्व करत असताना काही ठिकाणी असं झालं की ज्या ठिकाणी फक्त आमदार आणि काही वरिष्ठ अधिकारी, उद्घाटक यांचंच नाव लिहिलं गेलं आणि सरपंच म्हणून कुठेही आपल्याला सन्मान मिळालेला नाही किंवा तो मुद्दाम दिला गेला नाही, तो मुद्दाम टाळला गेला, अशी सल ही वरवट बकालच्या सरपंच प्रतिभाताई यांच्या मनात होती. आणि ही सल त्या प्रत्यक्ष आमदारांना भेटून कुठेही त्यांना व्यक्त करायची संधी मिळाली नाही, म्हणून त्या दिवशी जी संधी मिळाली त्या दिवशी म्हणून त्यांनी आपल्या भाषणातून ते व्यक्त केली. आणि व्यक्त केल्यानंतर निश्चितच आमदार वगैरे मंडळी यांचे यांना त्याचा अर्थ समजला नाही किंवा ते त्याला वेगळ्या स्वरूपात त्यांनी घेतलं आणि त्यानंतर आमदारांनी संबंधित सरपंचांना बोलण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला की नाही, तुम्ही थांबा, असं तुम्ही म्हणू शकत नाही, असं बोलू शकत नाही, असा आरोप तुम्ही करू शकत नाही, असं त्यांना म्हणायचं होतं, त्यामुळे तुम्ही थांबलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह त्यावेळेस त्या कार्यक्रमामध्ये, त्या समारंभात आमदार कुटे यांनी केला. यावेळेस तमाम सर्व लोकप्रतिनिधी, खासदार, शिवसेनेचे नेते, भाजपाचे नेते, गावातील ग्रामपंचायती इतर सदस्य, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्या देखत सरपंचांना असं म्हटल्याबरोबर निश्चितच सरपंचांमधला सुद्धा सरपंचामधला सुद्धा इगो जागृत झाला आणि त्यांनी सांगितलं की मी आता थांबणार नाही किंवा मी मला बोलायचं तेवढं बोलू द्या. आणि ते तेवढी सर्व भडक त्या सरपंचाईंनी काढून टाकली आणि नंतर ते आपल्या खुर्चीत येऊन बसल्या. त्यानंतर सुद्धा आमदार कुटेंनी नंतर त्यांच्या भाषणानंतर पुन्हा तो माईक हाती घेतला आणि सांगितलं की अशा पद्धतीचं काही नाही. आणि राहिली गोष्ट नाव नाव नाव, या नावा नावाला आपण किंमत देत नाही. जो कोणी निधी आणेल त्याच्या नावाला किंमत आहे. आणि सरपंचांचे अधिकार, सरपंचांचे हक्क, सर्व जबाबदाऱ्या, त्याची क्षमता हे आम्हाला पूर्ण माहीत आहे. अशा पद्धतीचं बोलून याच्यातून आमदारांनी आपली क्षमता किती मोठी आणि सरपंचाची क्षमता किती लहान हा त्याच्यामध्ये तीव्र असा मतभेद केला. आणि त्यामुळे निश्चितच साहजिक आहे, गावाचा प्रथम पुरुष असणाऱ्या कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही सरपंचाला ही बाब जिवारी लागल्याशिवाय राहणार नाही. आणि ती बाब त्यांच्या जिवारी लागली. आणि त्यानंतर संतप्त झालेल्या त्या सरपंच भर सभेतून निघून गेल्या. आणि हा संपूर्ण प्रकार, या संपूर्ण प्रकाराचे sakshidar तिथे उपस्थित झालेले संपूर्ण व्यासपीठ, गावकरी आणि पत्रकार हे आहेत. निघून गेल्या की आपल्याला अशा पद्धतीने आता वर्तणूक दिल्यामुळे आपल्याला थांबणं बरं नाही वाटत, म्हणून त्यांची मानसिकता तिथं थांबण्यासारखी राहिली नाही, म्हणून त्या निघून गेल्या. आणि निघून गेल्यानंतर तो कार्यक्रम आटोपला. यावर अनेक काथ्याकूट झाली. आणि काल सरपंच इंगळे यांनी पत्रकार परिषद घेतली. विविध वाहिन्यांचे प्रतिनिधी, स्थानिक पत्रकार हे सुद्धा त्या होते. आणि एवढं सगळ्यात त्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद सांगितलं की हे आमदारांची चूक आहे, आमदारांनी माफी मागली पाहिजे, आमदारांनी चूक कबूल केली पाहिजे, आमदारांनी महिला प्रतिनिधीशी, महिला सरपंचाशी बोलताना कसं बोललं पाहिजे वगैरे पद्धतीच्या सूचनासुद्धा त्या सरपंचताईंनी पत्रकारांच्या माध्यमातून केल्या होत्या. आणि त्यानंतर आत्ता आत्ता मी ए बी पी माझावरच्या एका न्यूज ब्रेकिंग ऐकलं की लोकप्रतिनिधीवर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांची तक्रार दाखल झालेली आहे आणि जिल्ह्यातील तमाम सरपंच मंडळी यांच्यामध्ये सुद्धा असंतोष निर्माण झालेला आहे. दलित समाजाच्या सरपंचामध्ये मंडळीमध्ये सुद्धा आमदार संजय कुटे यांच्याप्रती असंतोष निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीची ती बातमी आहे. मंडळी, मी सुरुवातीला म्हटलं की स्मार्ट विलेजची संकल्पना करणाऱ्या आमदारांवर पोलिसात तक्रार. तब्बल पंधरा वर्षापासून, पंधरा जवळपास आता वीस वर्ष होतात, या मतदारसंघात नेतृत्व करणाऱ्या आमदारांनी या वरोड बकालसाठी जवळपास पंचवीस कोटी रुपयाचा निधी दिला असं त्या ठिकाणी सांगितलं.
की ज्यामध्ये बसस्थानक परिसरातील सौंदर्यीकरण असेल, रस्ता रुंदीकरण असेल, यावर जवळपास आठ ते नऊ कोटी रुपयाचा खर्च आहे. आणि इतर विविध सामाजिक संघटना असतील, विविध सामाजिक संस्था असतील, यांची सभामंडपं असतील, मंगल कार्यालय असतील किंवा काही मंदिराची कामं असतील, गावातील काही लहान सहान छोटे छोटे रस्ते असतील, काही अजून कामं असतील, यावर पंचवीस कोटी रुपयाचा निधी दिल्याचं आमदारांनी त्यावेळेस सांगितलं. आणि वरवट बकाल हे <coughs> संग्रामपूर तालुक्यातील एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि या मध्यवर्ती ठिकाणाचा कायाकल्प झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, त्यासाठी म्हणून विविध योजना माझ्या डोक्यामध्ये आहेत आणि त्या संपूर्ण योजना या कालावधीमध्ये या गावासाठी दे देण्याचा ना मानस त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला. आणि एक स्मार्ट व्हिलेज स्मार्ट व्हिलेज करण्याची संकल्पना त्यांची होती आणि ते त्यांच्यासाठी ते तिथं बोलून बसले होते. परंतु मध्यंतरी त्यानंतर झालेला हा जो प्रसंग आहे आणि त्यानंतर झालेल्या पोलीस केसेस वगैरे जे आहेत त्यामुळे एकंदरीत सरपंच विरुद्ध आमदार अशा पद्धतीचा संघर्ष या निमित्तानं या मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल गावामध्ये आणि परिसरात सुरू झालेला आहे. त्यामुळे आगामी काळात याला कोणतं वळण मिळते हे तुम्हाला मला बघितलं पाहिजे, पाहावं लागेल. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं, परिस्थिती सांगितली, काहींना आवडेल काहींना आवडणार नाही, पण मी माझं पत्रकार म्हणून माझं जी काही वस्तुनिष्ठ परिस्थिती होती ते सांगण्याचा प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.